पालकमंत्री इत्याशी जाण्यासाठी आणि उपस्थित राहिलेले आहेत त्या समिती त्यांची स्वतःचे आभारी आहे की आमच्या त्यांचा एवढा बिझनेस शेडूल आहे तरी पण मालकशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी साहेब आलेले आहेत या ठिकाणी आपण या नगरपंचायतीची सारखी निवडणुका येत्या दोन तारीखला आहे आणि त्यासाठी आपले समीरजी नवडे नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवार म्हणून आहेत समीरजी काही त्यांच्या इतर प्रचाराचा दौरा असल्यामुळे या ठिकाणी उपस्थित राहू शकत नसले तरी त्यांची प्रतिनिधी आणि या ठिकाणची वॉर्ड क्रमांक पाचची उमेदवार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे आणि तुमच्या सर्वांशी एकत्रित संवाद साधावा या उद्देश मंत्री साहेबांचा उदाहर तुमच्या ज्या काही समस्या आहेत तुम्हाला जर काही बोलायचं असेल साहेब थेट संवाद साधायचा थेट संवाद साधायला इच्छुक आहे मी साहेबांना विनंती करते संवाद साधता વોર્ડ ક્રમ પાંચ ગણપલી નગરપરિષદે નિવડણુકી પ્રચાર નિમિત્તાને મા બરોબર ઉપસ્થિત આમ કે ભારતીય જનતા પક્ષા મંડળે અધ્યક્ષ મંત્રીજી વોર્ડે ભારતીય જનતા ઉમેદવાર સાનંદ મૅડમ ઉપસ્થિત આમળે મૅડમ ઉપલબ્ધ उपस्थित माझ्या भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू अभिनय आणि माझे सर्व सर्व कणकोली नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आमच्या उमेदवार गांगण मॅडम आणि आमचे नगराध्यक्षचे उमेदवार समीर नलावडेजी यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आज आपल्या इकडे आलेलो आहे गांगड मॅडमनी बोलत असताना मंत्री साहेब फार बिझी आहेत तरी आमच्याकडे आले नाही पण मंत्री साहेब या सगळ्यांचे आमदार पण आहेत आणि मी महाराष्ट्राचा मंत्री असतो तरी पण तुमचा आमदार आहे आणि ते कर्तव्य नगरसेवंत नगरप्रेंची निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून पुढच्या पाच वर्षाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे कारण का येणारी दोन डिसेंबर ही तारीख जेव्हा आपण सगळेजण संविधानाच्या अनुसार लोकशाहीच्या अनुसार जो आपल्याला एक मतदार म्हणून जो हक्क मिळालेला आहे तो दर पाच वर्षांनी आपल्याला तो हक्क भजवायला मिळतो आणि आपला हक्काचा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा आण निवडण्याचा निवडण्याची संधी आपल्यासमोर येते तर म्हटलं तर आत्ता दोन डिसेंबरला आपण मतदान केल्यानंतर पुढच्या पाच वर्षानंतर आपल्याला ही संधी भेटणार आहे म्हणजे मध्ये कुठलीही संधी आपल्याला भेटणार नाही म्हणून अतिशय विचारपूर्वक आपण सगळ्या जणांनी विचार, विचार करावा मतदान करावं ही विनंती घेऊन खरं म्हणतं त्यांनी आलेलं आहे ह्या गेल्या पाच वर्ष म्हणजे ह्या पाच दोन तीन वर्षाच्या अगोदर जेव्हा हे पाच वर्ष आमच्या गांगण मॅडम इकडच्या नगरसेविका होत्या आणि आमचे समीर नलावडे इकडचे नगराध्यक्ष होते आपण सगळ्या जणांनी त्यांचं काम अनुभवलेलं आहे आदर्श लोकप्रतिनिधी कसे असतात याचं उत्तम उदाहरण आमच्या गांगण मॅडम आणि आमचे समीर नलावडे आणि हे काय नुसतं त्यांच्यासाठी प्रचार करायला आलो असतो म्हणून नाही पण एक लोकप्रतिनिधी म्हणून एक नगरसेविका म्हणून सातत्याने आपल्या मतदारांसाठी काय ना काहीतरी करणं त्यांची सेवा करणं आमदार म्हणून सातत्याने माझ्याशी संवाद साधून आमच्या माझ्या मतदारांसाठी काय अशा गोष्टी करायच्या आहेत निधी आणायची आहे या सगळ्या गोष्टी गांगण मॅडम असो किंवा आमचे सवी नलावडे असो हे सातत्याने माझ्या संपर्कात होते मी जेव्हा आमदार होतो तेव्हा आपली सगळ्या जणांनी आपली सेवा केली जेवढी शक्ती आम्ही तेवढी निधीही आणली आणि आता तर आपल्याकडे एक, एक सुवर्ण संधी अशी आली आहे की भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान आहे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री आहे आणि आता भारतीय जनता पक्षाचाच अगर आपण नगराध्यक्ष आणि नगरसेविका निवडून दिल्या तर काम करणं आमच्यासाठी अतिशय सोपं होऊन जाईल कारण का निधी आणणं आपल्यासाठी विविध आपले प्रश्न सोडवणं आणि सरकार पातळीवर मंत्रालय पातळीवर कुठलाही अगर विषय असेल तर मंत्री म्हणून मी या सगळ्या जणांबरोबर उभं राहू शकतो ताकद देऊ शकतो अशा पद्धतीची सुवर्ण संधी आपल्या सगळ्यांसाठी आलेली आहे तसं आमच्या गांगण मॅडम अतिशय लकी आहे कारण का अन्य आमचे सहकारी वॉर्ड बदलत असतात बिचारा आरक्षणामुळे पण हे सलग तीन वर्ष चौथा टर्म आहे मॅडम चल म्हणजे इलेक्शन कमिशन बाकी कोणाचं ऐकून ऐकून म्हणजे कदाचित एका आरक्षण बाजूला टावतात आणि बाकी सगळ्यांच्या चिठ्ठी काढतात अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मतदार म्हणून तुम्हाला अतिशय चांगला योगायोग आहे योगा की तुम्ही ज्या लोकप्रतिनिधींना निवडता किंवा वारंवार जे निवडताय तेच लोक त्याच लोकप्रतिनिधी परत एकदा आपल्याला निवडण्याची संधी ह्या निमित्ताने आलेली आहे आपल्यासाठी पुढची पाच वर्ष की मी पालकमंत्री असतानाचे ही पाच वर्ष आहे आणि म्हणून चांगली संधी आहे निधी भरभरून आणू शकतो आपले प्रश्न सोडू शकतो काहीतरी ह्या कटकवली शहरामध्ये आपल्याला नवीन करायचं आहे जेणेकरून ह्या कटकोली शहराचं महत्व अन्य शहरांच्या तुलनेमध्ये वाढलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून माझ्यासाठी तरी ही निवडणूक महत्वाची आहे आणि मला ह्यासाठी तुमचा आशीर्वाद हवा आमदार असल्यामुळे काम करताना किंवा त्याची निधी आणताना काही मर्यादा आपल्याकडे दुसऱ्याकडे जायला लागतं दुसऱ्यांना विनंती करायला लागते निवेदन घेऊन जायला लागतं आता तर मीच पालकमंत्री आहे जिल्ह्याच्या आर्थिक सगळ्या नाड्यात माझ्या किशात आहेत किशातल्या चाव्या काढू नाही शकत <laughs> मी तुम्हाला विश्वास देतो तुम्ही निश्चिंत राहा आमच्या गांगण मॅडम असो किंवा आमच्या समीर न असो तुम्ही हक्काने एकदा आशीर्वाद द्या आतापर्यंत मॅडमच्या अनुभवापेक्षा पुढच्या पाच वर्ष एक चांगला अनुभव तुम्हाला देण्यासाठी आम्ही आज सज्ज आहोत हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने मतदार म्हणून आणि मतदार म्हणून आपण याचीही तुलना करा की एका बाजूला भारतीय जनता पक्ष म्हणून सगळी सत्ता केंद्र आमच्याकडे आहेत आणि जी जी निधी आणण्याचा जेवढा अधिकार आहे तो, तो सगळ्याचा सगळा आमच्याकडे आहे आता बघा शहर विकास आघाडीचे लोक जे आपल्या प्रतिस्पर्धी आमचे आहेत तेही बोलत आहेत की बाबा आम्हाला निधी आणायचे तर आमच्याकडे पालकमंत्रीकडे जायला लागेल म्हणजे ते अगर माझ्याकडे देणार असतील त्याच्यापेक्षा थेट मॅडमच्याकडेच देऊन टाकतो ना मी निधी कशाला इकडे तिकडे दुसरीकडे वाटत म्हणून ह्याचा विचार तुम्ही मतदार म्हणून का कोणाची बाजू भक्कम आहे कोणाच्या बाजूने राजकीय वला आहे आज सन्माने राणेसाहेब भारतीय जनता पक्षाचे खासदार आहे त्याच दिवशी जेव्हा आमच्या घरी आलेलो आम्ही राणेसाहेब जिल्ह्यात होते तो, तो, तो सगळ्याच्या सगळ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रति म्हणजे आमच्या उमेदवारांना त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून आमची बाबू बाजू अतिशय भक्कम आहे मतदार म्हणून तुम्ही सगळ्याजण आपण विचार करा आपण गांगण मॅडम या पुढच्या चार वर्षा पुढच्या पाच वर्षा कारकिर्दीमध्ये अतिशय उत्तम काम करत त्यांना असा अनुभव आलेला आहे चांगला अनुभव आहे नगराध्यक्ष म्हणून पण त्यांनी ह्या शहराची सेवा केलेली आहे आणि म्हणून ही सुवर्ण संधी आपण निश्चित पद्धतीने मतदार म्हणून आपण ह्याबद्दल विचार करावा आणि जास्त जास्त मतदान नुसतं गांगण मॅडमला नाही पण आमच्या समीर नलावडेजींना पण दोन मतदान देऊन चांगला चा, चांगला लीड केल्या वेळी तुम्हाला माहिती आपण अवघ्या छत्तीस मतांनी आम्ही विजय झालो यावेळी काय एवढा कमी मेजॉरिटीने यायचं नाही कारण आम्ही काम केलेलं आहे आपल्याला आठवत असेल करोनाचा काळ आपल्यासाठी अतिशय संकटाचा काळ होतो अन्य लोक घरी बसलेले पण आमचे हे सगळे भार भारतीय जनता पक्षाने आणि राणेसाहेबांचे कार्यकर्ते फील्डवर होते लोकांची सेवा करत होते लोकांची मदत करत होते लोकांचे जीव वाचवत होते त्याच्यातले हे सगळे आमचे सहकार्य आहेत म्हणून तुम्ही परत एकदा आमच्या कांगण मॅडम असतील आमचे समीर नलावडे असतील यांना भरघोस असा आशीर्वाद द्या एवढी विनंती या निमित्ताने करतो इथेच थांबतो जय हिंद जय